जयगड पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, गणपतीपुळे घरफोडी प्रकरणात दोन आरोपी अटक, 95% मुद्देमाल जप्त. गणपतीपुळे इथं घडलेल्या घरफोडी प्रकरणाचा छडा लावत जयगड पोलिसांनी केवळ 2 दिवसात दोन आरोपींना अटक करून तब्बल 95% मुद्देमाल हस्तगत करण्यात यश मिळवलं आहे. या कारवाईत 2,21,530 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. ही घटना 26 ते 27 ऑगस्ट 2025 दरम्यान गणपतीपुळे येथील केदारवाडी भागात घडली होती. फिर्यादी वीरेंद्र शांताराम गोसावी, वयवर्ष 42, यांच्या घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी 2,36,200 रुपये किमतीचे दागिने व रोकड लंपास केली होती. या गुन्ह्याची नोंद झाल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश माईनवर यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाची दिशा ठरवली. सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दोन स्वतंत्र तपास पथकं तयार करण्यात आली. स्थानिक माहिती व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयितांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत आरोपींचा सहभाग स्पष्ट झाला. अटक आरोपींची नावं: रोशन सुरेश जाधव, वयवर्ष 21, राहणार मेढे आणि हैदर अजीज पठाण, वयवर्ष 27, राहणार गणपतीपुळे अशी आहेत. विशेष म्हणजे आरोपी हैदर पठाण याच्यावर यापूर्वी रायगड, मुंबई व रत्नागिरी जिल्ह्यात चोरी व घरफोडीचे तब्बल 15 गुन्हे दाखल असल्याचं उघड झालंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अप्पर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी निलेश माईनकर यांच्या देखरेखीखाली करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलदीप पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकात पोलीस उपनिरीक्षक विलास दिडपसे, सहाय्यक पोलीस अनिल गुरव आणि इतर सहकार्यांचा समावेश होता. जयगड पोलिसांच्या या जलद गतीनं यशस्वी कारवाईचं स्थानिकांकडून कौतुक होत आहे.